फ्रेंड्स, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ चालू झाला ना का देवांशी इतका कलमा करतो ना का बस. त्या खालच्या याच्यात आहे, खालच्या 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 याच्यात आहे.
तिकडं.
आणि हां, आता ना माझा नवरा माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करणार आहे, आहे की नाही हो? हं?
चला.
आज मला ते गाडी शिकवणार आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेनच, आहे की नाही? गॅस बंद आहे का बघू द्या मला एकदा. पेट्रोलचा. हं? कॉक चालूच आहे ना? गळत आहे ना? काम करूनच घ्यावं लागेल ते गाडीचं. तर आमच्या गाडीला पण खूप प्रॉब्लेम येतोय, पेट्रोलच गळतंय त्यातून सारखं. असे बघा. चला, आता आम्ही जातो गाडी शिकायला, तिथं गेल्यावर व्हिडिओ घेऊ. मला आज 8 दिवसानंतर परत गाडी शिकवणार, तर मला चालवता येते का नाही काय माहिती. का हो, येईन का? हं? काल माझ्या म्हणण्यानुसार मी म्हणले होते ना मला कुठंच घेऊन जात नाही, तर माझी खूप दिवसापासून इच्छा होती जायची देवीला, तर ते घेऊन गेले. आता गाडी शिकायची इच्छा आहे तर ती पण पूर्ण करणार, आहे की नाही?
चला लवकर.
चला चला, तर आम्ही तुम्हाला भेटतो आता थोड्या वेळाने.
चल इकडे ये. थांब, बरोबर चालवती. थांब ना, 2 मिनिटं थांब ना दादा.
पक्षी आले.
टाक. हा, जाऊन दे. पायवरती ठेव, पायवरती ठेव. हा, रेस थोडं हे ठेव ना. जमते, जमते, जमते.
जमली का?
हा, जमली. जाऊन दे सरळ. हा, जा.
बोला का व्हिडिओत काही?
चालवते ना तू आता. हा, पायवरती ठेवायचे लगेच, हवेत नाही ठेवायचे दोन्ही बी. हा, चल, आलोच माग. चाललंय तुमचं? भूक लागली मला. काय स्वयंपाक काय केला का नाही अजून?
आज फिश करायची, फिश.
हो, फिश.
दादाला ऑमलेट.
हो, ऑमलेट आवडतं का दादा तुला?
मग आता अभ्यास करून करून दमला ना तू. बघा ना ते काय वही.
हो, तू कटिंग केली दाद्या? कोणता कट मारला?
काय माहित पण.
एक नंबर मारला.
मग.
एक नंबर मारला.
ए, ओरडायचं नाही. कशाची भाजी खायची कोणत्या?
कशाची भाजी खायची तुला?
मागं सरक.
तुला बी आवडतेत ना मासे?
खायला चेष्टा करायची.
चेष्टा काय, तो खाल्ले. <clears throat> बघा फ्रेंड्स, हिला माहेरी असताना ते सगळं खायची, चिकन मटन. आणि आता
नाही खायची, फक्त अंडे खायची.
सासरे आल्यावरच फक्त ते नाटकं करू राहिले.
आमच्या घरी मासे, बोंबील वगैरे, काय म्हणते त्याला, सुकट आहे, कोण नव्हतं खात.
काय सांगितलं आपलं.
खरंच नव्हतं खात.
अय, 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 अरे अरे गंधड, अय अय गंधड.
लई येडं पोरगं आहे ते. आणि खाली तोडलं का, खाली पण इतका त्रास घेतो ना, इकडं जाय तिकडं जाय, थांब ना जरासा, खाऊ घालते ना.
चटका बसन ना आहे बुट्ट्या. ते काय मसाला काढला का?
मसाला.
काळा मसाल्याची का?
काळा. बाबांना तसंच
हे बघा, याला भूक लागली बुट्ट्याला. तुला आवडतं का अंड्याची पोळी? फिश आवडतो तुला? अंशूच्या ध्यान नाही येत का? हा नाही.
माझं ते सकाळी घ्यायला या.
आणायचं का तिला?
तिखट करायची का?
थोडे कर ना, थोडे करा, लय तिखट नको करू.
मग झालं. परत माझ्या हातून तिखट झालं.
नाहीतर पाळायचे सकाळीच.
काय बोलता हो?
मग काय?
ते नवीन मसाला आहे ना, त्यानं काय होतं, मी आपल्या जुन्या मसाल्याच्या अंदाजाने टाकायची, ते व्हायचं तिखट.
कोण घेऊ काय याच्यात? हे घेऊ कडे जायला.
ते पाणी केलं का गरम. तोपर्यंत मसाला थोडासा हे होतो. त्याला गाडी शिकायला काय मज्जा आली. मग आता मला नाही सहन होत, त्याला काय करू? पण आता तुम्ही खाणारेच भेटले मला.
डायरेक्ट टाकले, शिजन कधी ते?
शिस्तीनं तसंच आई तसंच टाकायच्या बाई. आता त्यात पाणी वगैरे टाकायचं. धरा, मी टाकते. नका हलवत बसू त्याला लय.
शिजलं पाहिजे ना, आपण तर डायरेक्ट तसंच टाकलं ते.
हात तर धुवा.
लय बामणाचे आवलं ते भाऊ तुझं.
<laughs> काही बोलता का हो?
बरं बामणाच्या घरात नाही आले भाऊ.
ए! ते पाणी तिकडं सरकून ठेवा.
ठेवतो ना, एवढं काय लगेच.
तो बोट घालतोय ना त्याच्यात. धरा मोबाईल बघतो.
वा मासा आहे. हे बघा बामण. बरं बामणाच्या घरात जन्माला नाही आले.
अय, एवढं कुठं पाणी टाकते त्याच्यात?
अहो, ते शिजायला पाणी नाही लागणार का?
परत ते खारट व्हायचं, आपलं खारट म्हणतो, पातळ व्हायचं ते.
नाही होत. बरोबर आहे. अजून ते शिजणार ना.
शिजल्यावर आटत ना ते पाणी.
मग.
ते आपलं काय कळत नाही स्वयंपाकातलं. काय पाहिजे तुला रडके?
मग आता ती बिना शिजल्याचीच खातो काय मग?
शिजू दे ना ते बट्टे.
2 दिवस झाले मला काहीच भाज्या खारट लागत नाही. माझी सासू म्हणती भाज्या इतक्या खारट झाल्या, भाज्या लय अशा झाल्या.
मग हे मारलेलं.
मला ना ते सुकट बोंबील आणि हे मासे याचा लय वास येतो. ते मटणाचं तरी एक वेळेस सहन होतं. द्या त्याला मोबाईल, चला त्याला तरी जेव द्या. हे बघा, हे जे भोळा चेहरा दिसतोय ना तुम्हाला, फुंजायला आलं बघा मी रागवले म्हणून. यानं इतके कामं केले ना आता अर्ध्या तासाच्या आतमध्ये, याला एखादा अवॉर्ड द्यावा वाटतंय मला, आहे की नाही गोंड्या? एक तर खोबऱ्याचा किस सांडून ठेवला, त्यानंतर 20ची नोट फाडली, पेपर फाडला, आहे की नाही? गोंड्या, मी नेमकंच घर वगैरे आवरलं होतं, म्हणलं आता ना फरशी पुसून घ्यावा एकदा, कपडे वगैरे धुतले, फक्त फरशीच पुसायची राहिली होती. कपडे वाळू घालून येऊस तर यानं इतके कुटाणे केले ना, खोबऱ्याचा किस सांडून ठेवला, 20ची नोट फाडून ठेवली, पेपर फाडला, परत मला वर तोंड करून सांगायला आला मी सांडलं. परत मला म्हणतो मी तुलाच मार देईन आता लई, आहे की नाही? माझ्या बाबांना नाव सांगन आणि तुलाच मार द्यायला लावन. इकडं बघ ना माझ्याकडे, मी काय बोलतीये. आम्ही कटिंग केली बरं का, कशी दिसते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, आहे ना गोंड्या? बोलणार नाही आता, लय राग आलाय. आणि आम्ही ना घरी बसल्या बसल्या एक उद्योग केलाय. हे बघा, हे कुपन होतं, हे आत्ता आम्ही घेतलंय दोघांनी, देवांशनी आणि मी, आहे का नाही देवांश? 100 रुपयाचं कुपन आहे बघा हे. यामध्ये आम्हाला लागलं होम थिएटर, तर त्याऐवजी हे कॉम्बो मिक्सर आणि कुकरचा कॉम्बो आहे, हे ओव्हन आहे, हे एक कॉम्बो आहे, गॅसची शेगडी आहे, कूलर आहे आणि इलेक्ट्रिक शेगडी आहे, हे इस्त्री आणि पाण्याची मोटर. एवढ्या या वस्तूंपैकी कोणतीही वस्तू घ्यायची 2800 रुपये भरून. तर घरी कोणीच नाही, त्यामुळे आम्ही काहीच नाही घेतलं. म्हणलं उद्या बघू आम्ही. आणि नगरमधलाच ॲड्रेस आहे त्यांचा. त्यातलं घ्यावा का नाही घ्यावा तेच कळाना नाही काही.
काय करावं तेच कळाना आम्हाला. आहे की नाही गोंड्या? असा कुटाणा केलाय आम्ही बसल्या बसल्या. आता पप्पा आल्यावर लय बोलणे खाणार आम्ही, बडबड करणार पप्पा. गोंड्याचेच 100 रुपये होते. मी नको म्हणलं होतं, पण यानं ना त्याचा गल्ला जाऊन आणला. म्हणे माझ्याकडे आहे म्हणे मम्मी पैसे. मी त्या बाईला म्हणलं होतं आमच्याकडे पैसे नाही आहे, नको म्हणलं आम्हाला. यानं नोट काढून आणली कपाटातली, त्याच्या त्या छोट्या कपाटातली. ते उघडंच होतं ते पण. आज सकाळी त्यानं पैसे टाकले आणि ते तसंच उघडं होतं. त्यानं बरोबर नोट काढून आणली त्यातली. ती बाई म्हणते घ्या आता, मुलगा म्हणतोय तर घ्या, आहे की नाही? असा देवांशी काय करावं बघा ना, आहे की नाही देवा? असा कुटाणा केला आम्ही बसल्या बसल्या, काय सांगावं तुम्हाला आता. बघू आता आजी आल्यावर आजीलाच विचारावं लागेल, कारण बाबांना जर सांगितलं तर बाबा जास्त चिडतील आमच्यावर. देवांसाठी झोका बांधलाय आम्ही इथं बघा. बसला उठून. हेअर कट बघा आमचा आता. वाजू नको. आमचा गल्ला आहे बरं का, याच्यात आम्ही पैसे टाकतो. आम्हाला जेवढी चिल्लर सापडन का तेवढी. आणि नोटा वगैरे टाकल्या ना त्याला हे उघडता येतं बघा. ही चावी हरावू नये म्हणून मी यालाच ठेवली, ते हरवून जाते चावी. आणि तो काय करतो, असं उघडतो. हे बघा नोटीचं काय केलं त्याने, पूर्ण फाडून तोडून टाकली. किती पैसे आहे बघा आमच्या गल्ल्यात, आहे की नाही? चला फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ इतकाच होता. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. फेसबुकला बघत असेल तर फॉलो करा. फेसबुकला सध्या एवढ्यात व्हिडिओ सोडणंच नाही होते माझ्याकडून. चला प्रयत्न करेन मी आता पूर्ण. आणि आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.